सावंतवाडीकरांसाठी विशेषतः गणेश विसर्जनावेळी नागरिकांना टेन्शन देणारी मगर अखेर जेरबंद झाले. वन विभागाच्या जलद कृती दलाचे प्रमुख बबन रेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सापळा रचण्यात आलाय.
मध्ये आता ही एकशे तीनशे चौसष्टावी मगर आहे. आपण मग ह्याच्यापेक्षा म्हणजे चौदा फुटापर्यंत मगरी आम्ही रेस्क्यू केलेले आहेत. मगरी रेस्क्यू करायला काय नाही हरकत नाही, म्हणजे पाणी कमी असेल किंवा ती वर पाण्याच्या वर असेल तर मगरी पकडायला काय मोठा प्रॉब्लेम येत नाही. या मोठ्या डोहामध्ये वगैरे ते नैसर्गिक अधिवास असल्यामुळे त्याला पकडणं खूप रिस्की असते, ते सहजासहजी पिंजऱ्यामध्ये आपल्या येत नाही.
किती फूट आहे? पाच ते सहा फूट आहे.
पाच ते सहा फूट आहे. आजचं रेस्क्यू ऑपरेशन म्हणजे कसं झालं, सकाळी आम्ही रात्री हे पिंजरा ट्रॅप लावून गेलो होतो कालच, मग आज सकाळी त्याला परत येऊन खाद्य लावलं आम्ही, या ठिकाणी कोंबडी लावली परत, आणि ती पहिल्यांदा आली आणि दहा फुटाच्या अंतरावर येऊन बसली होती. मग आम्ही एक रेस्क्यू ऑपरेशन असं केलं की ते कोंबडीच्या पायाला दोर बांधला आणि पाण्याच्या बाहेर आणला. बाहेर आणल्यानंतर ते आपण हलवत राहिलो थोडा वेळ, आणि ती जशी आवाज द्यायला लागली त्यावर मगरीने ऑटोमॅटिक आतमध्ये प्रवेश केला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.